Ambernath शहरात काल महाशिवरात्रीनिमित्त ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा पार पडली. या यात्रेनंतर आज पटेल रिटेल ग्रुपकडून शहरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सकाळी 6:30 वाजता या स्वच्छता मोहिमेला सुरुवात करण्यात आली. यानंतर संपूर्ण शिवमंदिर रोड आणि शिवमंदिर परिसराची स्वच्छता करण्यात आली. या मोहिमेत पटेल रिटेल ग्रुपचे प्रमुख भरत पटेल, संचालक महेश पटेल, जनरल मॅनेजर महेश सावरे, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, समाजसेवक अजय मोहरीकर, विजय थाटे यांच्यासह सुमारे 250 ते 300 कर्मचारी सहभागी झाले होते. सोबतच शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी यात सहभाग घेतला होता. आपलं शहर आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे या हेतूनं पालिका कर्मचाऱ्यांना हातभार म्हणून ही मोहीम राबवण्यात आल्याची माहिती पटेल ग्रुपचे प्रमुख भरत पटेल यांनी दिली आहे.
ये स्वच्छ अभियान इसके लिए किया कि म्यूनसिपाल्टी के कर्मचारी इसको 3-4 दिन तक करते रहते सफाई, तो नेक्स्ट डे ही अपना Ambernath स्वच्छ दिखे, उसके लिए अभियान किया। इस साल हमने शिवाजी चौक से लेके 6:30 बजे हमने शुरुआत की थी। अभी ख़त्म हुआ है ये और कम से कम 250 लोगों ने इसमें हिस्सा लिया था। और Ambernath के शिवसेना के युवा पदाधिकारी निखिल सेठ वालेकर और समाज सेवक अजय सेठ मोरीकर, विजय थाटे, इन्होंने भी हिस्सा लिया था इसमें।
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.